News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
धनंजय जाधवांचा वाढदिवस ठरला सामाजिक परिवर्तनाचा संदेश. सुजय विखे यांच्या निकटवर्तीय धनंजय जाधवांकडून समाजाला भावनिक सलाम. अहिल्यानगर शहरातील संयमी, सुसंस्कृत राजकारणाचा चेहरा म्हणून ओळखले जाणारे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे निकटवर्तीय आणि शहरातील तरुणांना मार्गदर्शन करणारे माजी नगरसेवक धनंजय जाधव यांचा वाढदिवस यंदा अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. डीजे, फटाके, मोठमोठे फ्लेक्स यांना फाटा देत समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून अनाम प्रेम संस्था या अंध अनाथ मुलांना सांभाळणाऱ्या संस्थेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम केवळ एक औपचारिकता नसून सामाजिक जाणीव असलेल्या नेतृत्वाचा एक जिवंत संदेश होता. या प्रसंगी धनंजय जाधव यांचे मित्रपरिवार, हितचिंतक आणि साई द्वारका ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवस साजरा करण्याची ही भव्य सामाजिक शैली आता अनेकांसाठी प्रेरणा ठरणार आहे, हे नक्की.
तर नमस्कार. आज अ, आमच्या अनामप्रेम संस्थेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अ, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. आज अ, धनंजय भैया यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना उदंड आयुष्य, सुख समृद्धी लाभो अशी ईश्वरचरणी आमच्या अनामप्रेम संस्थेच्या वतीने मी अ, प्रार्थना करतो. तसंच भैयांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्रपरिवार, माझ्यावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. सर्वात महत्त्वाचे आभार मानतो म्हणजे अनाम प्रेम संस्थेचे, कारण ते माझ्या वाढदिवसाला मला शुभेच्छा देण्यासाठी आले. आणि माझे जे काही मित्र आहेत, मितेश शाह असतील, तेजसजी कतडे असतील, यांनी त्यांच्या माध्यमातून संस्थेसाठी काही शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते स्वीकारल्याबद्दल मी अनाम प्रेम संस्थेचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व माझ्या माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार असतील, तुमच्या संघटनेतील माझे सहकारी असतील, तसेच नगर शहरातील नागरिक असतील, यांचे मी मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.